नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची अर्ज प्रक्रिया संदर्भात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सर्व अभियोग्यताधारकांना सांगू इच्छितो की मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीला आपला चॅनलचा विरोध आहे, हे सर्व अभियोग्यताधारकांनी लक्षात ठेवावं. केवळ अभियोग्यताधारकांच्या तसेच डीएड बीएड धारकांच्या माहितीस्तव आपण या व्हिडिओची निर्मिती केलेली आहे. मित्रांनो, 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनी कंत्राटी शिक्षक भरतीचा जो काळा GR शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेला होता, त्या GRनुसार राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये कंत्राटी तत्वावर शिक्षक भरतीची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. राज्य शासनामार्फत प्रत्येक जिल्हा परिषदेला या कंत्राटी तत्वावरील शिक्षक पदभरती करण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत, त्यानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. बघा, त्या सूचनेप्रमाणे जिल्हा परिषद बुलढाणा यांनी त्यांच्या जिल्ह्यातील 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती करण्यासाठी अर्ज मागितलेले आहेत. बघा, 9 सप्टेंबर 2024चं जिल्हा परिषद बुलढाणा शिक्षण विभाग यांचं हे परिपत्रक, प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व, जिल्हा परिषद बुलढाणा. आणि पत्राचा विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक, डीएड बीएड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. म्हणजेच 5 सप्टेंबरच्या GRची अंमलबजावणी ही राज्यामध्ये सुरू झालेली आहे. बघा, संदर्भ दिलेला आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं जो शासन निर्णय आहे 5 सप्टेंबरचा, त्याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. आणि उपरोक्त संदर्भित विषयान्वये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक अथवा डीएड बीएड अर्हताधारक निव्वळ कंत्राटी तत्वावर भरती करण्याबाबत शासन निर्णयानुसार कळवण्यात आले आहेत. शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार संबंधितांची माहिती दिलेल्या विहित नमुन्यात आपल्या स्तरावर 13 सप्टेंबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत जमा करून दिनांक 18/9/2024ला सकाळी 12 वाजेपर्यंत प्राथमिक आस्थापनावरती खास दूतांमार्फत सादर करण्यात यावीत. बघा, जिल्हा परिषद बुलढाणा यांनी सर्व पंचायत समितीमार्फत जिल्ह्यातील ज्या पंचायत समित्या आहेत त्यांच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत कंत्राटी शिक्षक पदभरतीसाठी अर्ज घेण्याची प्रक्रिया ही 13 सप्टेंबर 5 वाजेपर्यंत होती. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आपण कंत्राटी शिक्षक भरतीचा निषेध करतो, त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती कंत्राटी शिक्षक भरतीची ही जी जाहिरात किंवा हे जे अर्ज मागवण्यात आलेले होते त्याची आपण माहिती दिलेली नव्हती. तारीख संपल्यानंतर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून याची माहिती देत आहोत, ज्यामुळे सर्वसामान्य अभिज्ञताधारकांना कंत्राटी शिक्षक भरतीची सुरुवात झालेली आहे हे सांगण्यासाठी आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो, 5 सप्टेंबरचा जो काळा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे हा GR रद्द होणे आवश्यक आहे, अन्यथा सर्व जिल्हा परिषदांमध्ये मित्रांनो कंत्राटी तत्वावरती शिक्षक भरतीची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. बघा, त्यानंतर सेवानिवृत्त शिक्षकांसाठी विनंती अर्ज आहे. यामध्ये अर्जदाराचे नाव, वय, पत्ता सर्व माहिती दिलेली आहे. आणि बघा, 7 नंबरच्या पॉईंटमध्ये पाहिजे असलेली पंचायत समितीची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, डीएड बीएड अर्हताधारक यांच्यासाठी विनंती अर्ज देण्यात आलेला आहे आणि या अर्जानुसार अर्जदाराचे नाव, त्याच्यानंतर वय, संपूर्ण पत्ता, जन्मदिनांक, शैक्षणिक अर्हता, उत्तीर्ण वर्ष, व्यावसायिक अर्हता, उत्तीर्ण वर्ष आणि पाहिजे असलेली पंचायत समिती आणि शेवटी अर्जदाराचे नाव व स्वाक्षरी. बघा मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आणि व्यावसायिक अर्हता दिलेली आहे, मात्र TET किंवा CTETचा कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाही. म्हणजेच केवळ डीएड बीएड पदवी व पदविकेच्या बेसवर ही भरती करण्यात येणार आहे. आणि हा अत्यंत घातक निर्णयामुळे राज्यातील जवळपास 15,000 शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे.